नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये जो पहिला भाग आपण पाहिला होता इयत्ता दुसरीच्या प्रज्ञाशोध म्हणजे सामान्य ज्ञान परीक्षेचा मंथनचा, तर त्याच्यामध्ये आपण प्रश्नपत्रिका क्रमांक सातचे मराठी आणि गणितचे प्रश्न सोडवलेले होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेले म्हणजे इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न सोडवणार आहोत. याच्या अगोदरचा एक व्हिडिओ मी एकाच प्रश्नपत्रिकेचा एक व्हिडिओ केला होता, पण तो खूप मोठा होत होता म्हणून मुलांच्या सोयीसाठी आणि सगळ्यांनाच व्यवस्थित कळावं म्हणून मी प्रत्येक प्रश्नपत्रिकेचे दोन भाग बनवणार आहे. दोन भागामध्ये एक प्रश्नपत्रिका तुम्हाला समजून दिली जाईल. यामध्ये आपण चारही प्रश्नांचे जे ऑप्शन आहेत, चारही पर्याय आहेत त्यांचं स्पष्टीकरण पाहणार आहोत. म्हणजे एका प्रश्नामध्ये तुमची चार प्रश्नांची तयारी होणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहता येतील. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूयात. तर पहा, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नपत्रिका क्रमांक सातचा मराठी आणि गणितचे प्रश्न सोडवलेले आहेत. आज आपण इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न पाहणार आहोत. तर पहा, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, एप्रिल आणि जून यांच्यामध्ये कोणता महिना येतो? एक अगदी सोपा आहे. एप्रिल नंतर पहा, अगदी सोपा आहे. एप्रिल नंतर मे आणि नंतर जून. एम ए वाय मेचं स्पेलिंग म्हणजे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तर उत्तरपत्रिकेतील एक्केचाळीस नंबरच्या प्रश्नासाठी तुम्ही दोन नंबरचा गोल रंगवायचा आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते कॅपिटल अक्षर योग्य पद्धतीने लिहिलेले आहे? आता अक्षर आपण लिहिताना कसं लिहितो, पहिल्याच पर्यायात तुम्हाला उत्तर मिळते. पहा, झेड लिहिताना आपण असं लिहितो, टी लिहिताना आपण तिकडून इकडे रेष मारत नाही, इकडून तिकडे मारतो, म्हणजे हे चुकीचं आहे, हे सुद्धा चुकीचं आहे, हे सुद्धा. तर पहिल्या पर्यायामध्ये जर आपल्याला उत्तर सापडलं तर पुढचे पर्याय चेक करत बसायची गरज नाही. पुढे पहा, रिकाम्या जागी योग्य अक्षर शोधून शब्दाचे स्पेलिंग पूर्ण करा. T dash dash double E. आता ऑप्शन ठेवून बघा, टी ए डबल ई होतोय का अर्थपूर्ण शब्द नाही. T R double E tree, tree म्हणजे झाड, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. आता याच्यासाठी पुस्तकामधले जे छोटे छोटे शब्द आहेत त्याचे स्पेलिंग तुम्हाला तोंडपाठ असले पाहिजे. यानंतर पहा चव्वेचाळीस नंबरचा प्रश्न, सोबतच्या चित्राचे इंग्रजी नाव पर्यायातून शोधा. काय दिसत आहे आपल्याला? पतंग म्हणजे kite, K I T E, काईटचं spelling पहा, nest, kettle, K T I E, इथे चुकीचं स्पेलिंग दिलंय, K I T E kite म्हणजे पतंग, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार.
पुढे पहा, यमक जुळणाऱ्या शब्दांची चुकीची जोडी शोधा. टॅप मॅप बरोबर आहे, आपल्याला चुकीची जोडी शोधायला सांगितली आहे. टॉय बॉय बरोबर आहे, पॉट डॉट हे सुद्धा बरोबर आहे. चौथा आहे मॅन गर्ल, तर हे यमक जुळत नाही, म्हणजे चुकीची जोडी कोणती आहे? पर्याय क्रमांक चार. पुढे पहा, वहीवर लिहिण्यासाठी आपण कोणत्या अवयवाचा उपयोग करतो? आता लिहिण्यासाठी आपण हात वापरतो, मग हाताला काय म्हणतात? हँड. कुठे आहे? पर्याय क्रमांक दोन. लेग म्हणजे पाय, चेस्ट म्हणजे छाती आणि हेअर म्हणजे केस. तर वहीवर लिहिण्यासाठी आपण कोणता अवयव वापरतो? हँड, म्हणजे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढे पहा, स्मॉल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? आता स्मॉलचा विरुद्धार्थी शब्द आहे बिग. बिग स्मॉल कुठे दिसते पहा, बी I G B, इथे पर्याय क्रमांक तीन. आता बाकीचे ऑप्शन पाहूया. रॉंग म्हणजे चुकीचा, शॉर्ट म्हणजे छोटा आणि लॉंग म्हणजे लांब. लॉंग शॉर्ट हे विरुद्धार्थी शब्द आहेत आणि स्मॉलचा विरुद्धार्थी आहे बिग, बिग स्मॉल. पुढे पहा, खालीलपैकी कोणती कृती योग्य कृती कोणती? आता don't finish your tiffin, तुमचा टिफिन संपवू नका, हे योग्य आहे का? नाही, म्हणजे हे उत्तर नाही. वॉश your hands clear, तुमचे हात स्वच्छ धुवा, ही योग्य कृती आहे, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचे सुद्धा ऑप्शन पाहूया. Tease your friend, T E A S E, tease म्हणजे चिडवणे, तुमच्या मित्रांना चिडवा. शाळेमध्ये आपण मित्रांना चिडवतो का? नाही, मित्रांना आपल्या चिडवायचं नसतं, कोणाला चिडवायचं नसतं, म्हणजे हे चुकीचं आहे. Quarrel with your friends, quarrel with friends, मित्रांबरोबर भांडण करा. क्वारल म्हणजे भांडण करणे. तर याच्यातली योग्य कृती कोणती आहे? Wash your hands clear. दिलेल्या वाक्यातील विशेषण निवडा. Rahul is very clever boy. Rahul, आता पहा क्लेवर काय आहे? हेच आहे विशेषण. क्लेवर म्हणजे हुशार. राहुल कसा आहे? हुशार आहे, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. इज हे आहे क्रियापद म्हणजे वर्ब, राहुल हे आहे नाव नाऊन आणि बॉय हे आहे कॉमन नाऊन म्हणजे सामान्य नाम, मुलगा. तर विशेषण सांगितले ना, मग कसं आहे हे जर समजून घेतलं तर क्लेव्हर बॉय म्हणजे क्लेव्हर हे आहे विशेषण. दिलेल्या वाक्यात वापरलेल्या विरामचिन्हाचे नाव पर्यायातून शोधा. Please help me, आता कोणतं विरामचिन्ह वापरले? कॉमा आणि फुल स्टॉप दिसतोय, तर आपल्याला काय करावं लागेल? क्वेश्चन मार्क नाही, कॉमा, एक्सक्लेमेशन मार्क, ॲपोस्ट्रॉफी. तर आपलं उत्तर आहे कॉमा. प्लीज नंतर इथे स्वल्पविराम दिसत आहे, त्याला म्हणतात कॉमा. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. क्वेश्चन मार्क म्हणजे प्रश्नचिन्ह, एक्सक्लेमेशन मार्क म्हणजे उद्गारवाचक चिन्ह, उभी रेषा आणि टिंब. आणि आता बुद्धिमत्ता चाचणीचे प्रश्न सुरू झालेले आहेत. तर बुद्धिमत्तेचे पंचवीस प्रश्न असतात पन्नास गुणांसाठी. तर पहा, एका रांगेत सतरा मुली उभ्या आहेत, तर मध्यभागी असलेल्या मंजूचा क्रमांक किती? आता रांगेत सतरा मुली आहेत ना, मग स समसंख्या करून त्याचे निम्मे करायचे. म्हणजे समजा आता इथे मधू उभी आहे, इथे मधू, आणि सतरा मुली आहेत. तर मधूच्या वरती आठ असणार आणि खाली आठ असणार. आठ आणि आठ सोळा आणि मधू आहे सतरावे, म्हणजे तिचा कितवा क्रमांक असणार आहे? नववा क्रमांक असणार आहे. तर पहा कुठे आहे, पहिलाच पर्याय आहे आपलं उत्तर, पर्याय क्रमांक एक. कसं केलं आपण, मध्ये मधूचं नाव लिहिलं किंवा एक खून करून घ्या आणि त्याच्यावरती आठ आणि खाली आठ केलं तर आठ आणि आठ सोळा होतात आणि मग इथे मधू आहे म्हणजे तिचा नंबर आहे नववा. इकडून मोजलं तरी नऊ आणि इकडून मोजले तरी नऊ. पुढे पहा, एक डोके बाळाला, दोन चाके सायकलला, तीन पाने पळसाला, चार पाय गाईला, पाच बोटे हाताला. दिलेल्या ओळींमध्ये सर्वात जास्त वेळा कोणते अक्षर आले आहे? आता इथे तुम्हाला अक्षर मोजायचे तर अक्षरे लगेच मोजायला सुरुवात करू नका, पर्यायावरून जा. आता के किती वेळा आले पहा, एक दोन, दोनच वेळा आले म्हणजे हे उत्तर नाही. पा बघा, एक, यानंतर दोन, तीन, तीन वेळा आलेले आहे. ला पहा, एक दोन तीन चार आणि पाच, जास्तीत जास्त पाच वेळा म्हणजे पा हेच अक्षर आलेलं आहे. य सुद्धा एवढ्या वेळा आलेलं नाही. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तर ऑप्शन पाहायचे आणि मग ते मोजायचं आहे, असं मोजत बसायचं नाही. यानंतर खालील प्रश्नाकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल हे ते पर्यायातून शोधा. आता आरशातील प्रतिमा या बाजूला जेव्हा रेष असते तेव्हा आरसा इथे असतो. पाण्यातील प्रतिमा सांगितलं तर मग या बाजूला ह्या रेषा दिलेल्या असतात. आता पहा, आरशात आपल्याला इकडे प्रतिमा करायची आहे म्हणजे हे जे आहे हे या साईडला जाणार आहे आणि खालीच असणार आहे, उलट वगैरे होणार नाही. म्हणजे ह्या तीन रेषा या बाजूला आणि हा डॉट या बाजूला, असं तुम्हाला कुठे दिसते, या तीन रेषा या बाजूला पहा. तर पहा, निरीक्षणानेच आपल्याला कळते की आपल्याला या दोन जे रेषा आहेत या इकडे गेल्या पाहिजे, टिंब वरतीच असला पाहिजे. तर हे इकडं कुठं दिसते, इथे दिसत नाही, इथे दिसत नाही, इथे टिंब खाली आलाय, इथे दिसते पहा, इथे इथे टिंब वरतीच राहिलाय, हा त्रिकोण इकडे आलाय आणि हे दोन रेषा इकडे गेलेल्या आहेत, याच्यामध्ये गेलेल्या नाही, याच्यामध्ये जागेवर आहे. म्हणजे फक्त एखाद्या ठराविक गोष्टीचं निरीक्षण करून सुद्धा तुम्हाला उत्तर सापडू शकतं. तर टिंब खाली कधीच येणार नाही, म्हणजे हे दोन पर्याय नसणार आहेत. आणि या दोन रेषा आरशामध्ये पुन्हा पाहिल्यावर याच बाजूला दिसणार नाही, म्हणजे हा पण पर्याय नसणार आहे. म्हणजे तुमचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तर थोडंसं निरीक्षण व्यवस्थित केलं तर तुम्हाला ही उत्तरं लगेच सापडतात. पुढे पहा, गणेशपेक्षा उमेश बुटका आहे आणि प्रथमेश गणेशपेक्षा उंच नाही, पण महेशपेक्षा गणेश बुटका आहे, तर सर्वात उंच कोण? अशा प्रश्नांसाठी अगदी सोपी ट्रिक आहे, ती म्हणजे या पद्धतीने रेषा मारून घ्यायच्या आहेत. कशा मी आता दाखवते तुम्हाला. आपण इथे रेषा मारूया. गणेश, आता इथे आडवी रेष मारा. गणेशपेक्षा उमेश बुटका आहे, म्हणजे हा आहे गणेश, तर गणेश उंच आहे, उमेश बुटका आहे. मग छोटी रेष काढा.
आणि प्रथमेश गणेशपेक्षा उंच नाही, म्हणजे प्रथमेश सुद्धा, पण प्रथमेशची उंची आपल्याला माहीत नाही, पण अंदाजे काढून घेऊ. आता इथे काय म्हटलंय की प्रथमेश हा गणेशपेक्षा उंच नाही, म्हणजे प्रथमेशची रेष छोटी येईल, गणेशची मोठी, पण महेशपेक्षा गणेश बुटका आहे, म्हणजे महेशपेक्षा हा गणेश बुटका आहे, म्हणजे सर्वात उंच कोण येणार आहे? महेश. तर याप्रमाणे रेषा मारून तुम्हाला या पद्धतीचे प्रश्न अगदी पटकन सोडवता येतात. तर सर्वात उंच कोण? महेश. पर्याय क्रमांक चार हे आहे तुमचं उत्तर. पहा कसं काढलं हे मी पुन्हा एकदा समजावून देते. अशी आडवी रेष मारून घ्या. त्याच्यानंतर गणेशपेक्षा उमेश बुटका आहे, मग गणेश उंच, मग गणेशचा ग लिहा, उमेश बुटका आहे, मग छोटी रेष काढा. प्रथमेश गणेशपेक्षा उंच नाही, म्हणजे प्रथमेशची रेष सुद्धा छोटी येईल, पण उमेशपेक्षा मोठी किंवा छोटी आपल्याला माहीत नाही. पण महेशपेक्षा गणेश बुटका आहे. आता हा जो गणेश आहे तो महेशपेक्षा बुटका आहे, म्हणजे महेश गणेशपेक्षा उंच आहे, म्हणजे सर्वात उंच कोण आहे? महेश. तर या पद्धतीने वाचायचं आहे आणि तशा रेषा तुम्ही काढायच्या आहेत. पुढे पहा, पुढील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या पर्यायातून शोधा. आता चार नंतर प्रश्नचिन्ह बारा सोळा, अगदी सोपं आहे. चार एके चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा. तोंडी सुद्धा आपल्याला येते. काय येणार आहे? पर्याय क्रमांक तीन आठ. पुढे प्रश्न छप्पन्न व सत्तावन्न साठी सूचना, खालील प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखा. आता वैशाख, आषाढ, श्रावण आणि एप्रिल. वैशाख, आषाढ, श्रावण हे आहेत मराठी महिने आणि एप्रिल हा आहे इंग्रजी महिना, म्हणजे गटात न बसणारा कोणता आहे? पर्याय क्रमांक चार. यानंतर इथे पहा आयत दिलेला आहे एकात एक दोन, इथे सुद्धा आयत आहे एकात एक दोन, इथे आहे एकात एक दोन आणि इथे तीन आहेत, म्हणजे गटात न बसणारं कोणतं आहे हे. यानंतर खालील प्रश्नाकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधा. आता तंतोतंत जुळणारी आकृती आपल्याला शोधायची आहे. आता पहा आकृतीचं थोडंसं निरीक्षण तुम्ही करायचं आहे. काय दिसतंय इथे? या दोन रेषा अशा वरती आहेत, इथे एक त्रिकोण आहे, इथे विमानाप्रमाणे अशी घडी घातल्यासारखं दिसतंय. तर असं कुठं दिसतंय पहा. तर आता पहा इथे ते नाहीये, इथे सुद्धा नाही, म्हणजे हे दोन पर्याय कट होतील. आता या दोनमध्ये तुलना करायची आहे. पहिल्यांदा कोणतं ऑप्शन येणार नाही हे तुम्ही बाजूला काढायचे, मग उरलेले ह्याचं व्यवस्थित निरीक्षण करायचे. पहा ही रेष वरपर्यंत आहे, त्याच्यानंतर इथे घडी आणि हा त्रिकोण, इथे रेष मिळालेली आहे आणि या आकृतीमध्ये ही रेष इथे कोपऱ्याला न मिळता थोडीशी वरती मिळालेली आहे, म्हणजे आपलं उत्तर आहे हे पर्याय क्रमांक दोन. पहा दोन रेषा, खाली एक त्रिकोण, इकडे घडी, म्हणजे अगदी तंतोतंत जुळणारी आकृती आहे पर्याय क्रमांक दोन. या दोन आकृत्या बघूनच समजते की या जुळत नाहीत.
पुढे पहा, खालील प्रश्नाकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते पर्यायातून शोधा. आता आरशात जेव्हा दाखवतात तेव्हा या बाजूला आरसा असतो किंवा या बाजूला असतो, पाण्यात दाखवताना खाली असतो. म्हणजे हे असंच वरून खाली उलट तुम्हाला दिसणार आहे. आता आपण जेव्हा उभे असतो पाण्याच्या जवळ तेव्हा पहिल्यांदा आपले पाय दिसतात, म्हणजे खालची जी बाजू आहे ती इकडे दिसणार आहे. हे मात्र बदलणार नाही. म्हणजे हे अंक असेच्या असे या बाजूला जर आपण केले तर ते कसे दिसतील, पर्याय क्रमांक दोन प्रमाणे. हा सात इकडे येणार नाही, म्हणजे हे चुकीचं आहे, हे सुद्धा चुकीचं आहे आणि सरळ सरळ तर दिसणारच नाही. म्हणजे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढे पहा, शेजारील आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या किती? एकदम सोपं आहे. इथे क्रमांक द्यायचे दोन आणि एक, दोन आणि एक, त्यांची बेरीज करायची दोन आणि एक तीन, किंवा हा एक, हा दोन आणि हा एक मोठा तीन, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आहे तुमचं उत्तर. पुढे पहा, प्रश्न एकसष्ट व बासष्ट साठी सूचना. पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी विशिष्ट संबंध आहे, तसाच संबंध तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी आहे, तर प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणाऱ्या पदाचा पर्याय शोधा. आता एवढा मोठा प्रश्न वाचत बसलं नाही तरी चालतं, आपल्याला डायरेक्ट प्रश्न बघितला तरी कळतंय. शिडी, शिडीचा उपयोग काय आहे चढण्यासाठी, मग खुर्चीचा उपयोग काय आहे, टेबल, बसणे, वाकणे, चालणे. शिडीचं, शिडीवर आपण चढतो, मग खुर्चीवर काय करतो आपण, बसतो. म्हणजे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. आता पहा तीन अठरा, आता पहा तीन अठरा मग सात किती? आता तीन सक अठरा मग सात सक सात सकून बेचाळ, म्हणजे कुठे आहे पर्याय क्रमांक तीन. इथे हा प्रश्न वाचत बसलं नाही तरी चालतं, खाली प्रश्न बघूनच आपल्याला समजते. पुढे पहा, खालील आकृत्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे तो ओळखायचा आहे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे आकृती. दोन रेषा, मग उभी एक रेषा वाढली, अजून एक रेषा वाढली, म्हणजे आडवी रेषा एकच आणि उभ्या रेषा वाढल्यात. आता इथे तीन आहेत, म्हणजे आपल्याला पुढच्या किती हवे आहेत रेषा चार. तर किती सोपं आहे, एक दोन तीन चार, पर्याय क्रमांक तीन हे आहे तुमचं उत्तर. पुढे पहा, चौसष्ट व पासष्ट साठी गटाशी जुळणारे पद ओळखायचे. जुळणारं पद आपल्याला ओळखायचं आहे. कबूतर, चिमणी, कावळा. मग पर्याय पहा, उंदीर, साप, झुरळ, माकड. आता कबूतर, चिमणी, कावळा हे पक्षी धरलं तर इथे पक्षाचं नाव कुठंच नाही. मग आपण राहण्याच्या ठिकाणावरून करू शकतो की कबूतर, चिमणी, कावळा हे सगळे कुठे राहतात, झाडावर राहतात. मग त्याचप्रमाणे झाडावर अजून कोण राहतं, तर माकड हे झाडावर राहतं. म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढे पहा, चोवीस, तीस, बारा आणि काहीच एक रिकामी जागा दिलेली आहे, तर तेरा, एकतीस, सहा, सात. आता बघून आपल्याला काय कळते, पटीतील तर संख्या दिसत नाही, परंतु एकक स्थान पहा चार शून्य दोन, म्हणजे या समसंख्या आहेत. मग पर्यायांमध्ये पहा तेरा, एकतीस, सहा, सात, मग याच्यामध्ये समसंख्या कोणती आहे सहा, म्हणजे तुमचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन.
पुढे पहा, एका सांकेतिक भाषेत समय हा शब्द असा लिहितात, आई हा शब्द असा लिहितात आणि सार हा शब्द असा लिहितात. तर त्या सांकेतिक भाषेमध्ये आरसा हा शब्द कसा लिहाल? आता हे आपण तोंडी सुद्धा करू शकतो आणि लहान मुलांना जर तोंडी नाही जमलं तर या पद्धतीने मांडायचं आहे. आता आरसा, मग पहा शब्द लिहून घ्या, आ र सा, आणि मग त्याचे चिन्ह करा. आता हे सगळे शब्द लिहित बसायचे नाही, नाहीतर वेळ जातो. आता आ, आसाठी काय आहे, कुठे दिसते पहा, आ, आ आईमध्ये आईसाठी आईमधल्या आसाठी हा जो पोकळ स्टार आहे तो आहे, म्हणजे इथे येणार आहे हा वाला पोकळ स्टार. र साठी काय आहे पहा, सार मध्ये र साठी आहे पोकळ गोल, म्हणजे त्याच्यानंतर हे असं छोटंसं वर्तुळ येणार आहे. आणि सा साठी पहा, सार मध्ये भरीव स्टार, हा जो स्टार आहे तो भरीव स्टार येणार आहे, म्हणजे पोकळ स्टार यानंतर गोल आणि भरीव स्टार असं कुठं दिसतंय आपल्याला पहा, पर्याय क्रमांक चार मध्ये आपल्याला दिसत आहे. तर या पद्धतीने हे सगळे शब्द लिहित बसू नका, जो उत्तराचा शब्द आहे तो लिहा आणि त्याच्यानंतर याच्यामधून चिन्ह निवडा किंवा तोंडी सुद्धा करू शकता. पहा, आ, आसाठी कोणता आहे स्टार, त्याच्यानंतर र, र साठी कोणता आहे सा, र मध्ये पहा हा गोल म्हणजे स्टार आणि गोल, त्याच्यानंतर सा, सा साठी सा र मध्ये पुन्हा हा वाला भरीव स्टार, म्हणजे तोंडीच आपल्याला समजते की पर्याय क्रमांक चार हे आहे तुमचं उत्तर. आणि तोंडी नाही समजले तर वहीमध्ये कच्च्या कामाच्या ठिकाणी लिहा आणि मग त्या पद्धतीने चिन्ह काढा. पुढे पहा, शेजारील आकृतीत प पासून फ पर्यंत चालत जाण्याचा मार्ग दाखवला आहे. आकृतीचे निरीक्षण करा व प्रश्नाचे उत्तर पर्यायातून शोधा. प पासून फ पर्यंत चालत जाताना किती वेळा वळावे लागले? आता पहा, इकडून असं निघाले, मग इकडे वळताना एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ, किती वेळा वळावं लागलेलं आहे? नऊ वेळा. तर या पद्धतीने आकृतीवर तुम्ही जर बोट फिरवलं तरी तुमच्या ते लक्षात येणार आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एका सांकेतिक भाषेत दोन हा अंक चार असा लिहितात, नऊ हा अंक एक्क्याऐंशी असा लिहितात, पाच हा अंक पंचवीस असा लिहितात. त्याच सांकेतिक भाषेत सहा अंक कसा लिहाल? आता पहा, दोन आणि चारचा काय संबंध आहे? दोनाचा वर्ग आहे चार, बे दुने चार, नऊचा वर्ग आहे एक्क्याऐंशी, नवा नवा एक्क्याऐंशी, पाचाचा वर्ग आहे पंचवीस, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे सहाचा वर्ग आहे छत्तीस, सहा सहा छत्तीस. तर कुठे आहे पर्याय क्रमांक तीन. दिलेल्या इंग्रजी अक्षर मालिकेतील मधोमध येणाऱ्या अक्षराच्या उजवीकडील तिसरे अक्षर कोणते? आता इथे अक्षर मालिका सुरुवातीला दिलेली असते. पहा, इथे त्यांनी आता अक्षरमालिका दिलेली नाही, परंतु पेपरमध्ये दिलेली असते. तर या पद्धतीने साधारण अक्षरमालिका असते. आता पुढे जागा नाही म्हणून मी खाली लिहिले. तर मधोमध येणाऱ्या अक्षराच्या उजवीकडील तिसरे अक्षर विचारले. आता मधोमध येणारं अक्षर कसं सोडाय शोधायचं? पाच पाचचे गट आहे, शेवटचे गट सोडून द्या. दुसरा सुद्धा सुरुवातीपासून दुसरा आणि शेवटून दुसरा असे हे गट सोडून द्या. आता याच्यामध्ये ही दोन अक्षरं गेली, मधले मधलं अक्षर कोणतं आलेलं आहे आपलं एम, आणि आपल्याला विचारले काय मधल्या अक्षराच्या उजवीकडील तिसरे. मग उजवीकडील म्हणजे आपल्या उजव्या हाताची बाजू ती असते उजवी बाजू, आणि डावीकडील म्हटलं तर आपल्या डाव्या हाताची बाजू. मग मोजा बरं, एक दोन आणि तीन, म्हणजे कोणतं अक्षर आहे ते पी. तर कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक दोन हे आहे तुमचं उत्तर. तर या पद्धतीने गट गट असतील तर ते गट दोन्ही बाजूचे सोडून द्यायचे, म्हणजे मधलं अक्षर तुम्हाला पटकन सापडतं. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी योग्य आकृती निवडा. आता पहा, या साईडला गोल, नंतर तो गोल उभा झालाय म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने, नंतर तो आडवा झालाय म्हणजे पुढच्या वेळेस तो कुठे येईल, खाली येईल. तर आहे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. घड्याळाच्या काट्याच्या दिशेने किंवा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने या पद्धतीने तुम्हाला अशा आकृत्या चेक कराव्या लागतात. पुढे पहा, पुढीलपैकी चुकीचे पद ओळखा. दोन तीन तेरा, यानंतर पंधरा सात आणि अकरा. आता दोन तीन तेरा पंधरा सात अकरा. आता पाहून आपल्याला कळतंय की दोन तीन तेरा सात अकरा या आहेत मूळ संख्या आणि पंधरा ही मूळ संख्या नाहीये, म्हणजे चुकीचं उत्तर चुकीचं पद कोणतं आहे पंधरा. पर्याय क्रमांक एक हे आहे तुमचं उत्तर. सन दोन हजार सोळाचा स्वातंत्र्य दिन सोमवारी होता, तर त्याच वर्षातील शिक्षक दिन कोणत्या दिवशी येईल? आता पहा, पंधरा ऑगस्टला सोमवार होता, तर त्याच वर्षातील शिक्षक दिन, शिक्षक दिन कधी असतो पाच सप्टेंबर. तर ऑगस्ट नंतर येणारा महिना आहे ऑगस्ट सप्टेंबर. आता पंधरा तारखेला सोमवार म्हणजे दर सात दिवसांनी तोच वार येतो, म्हणजे एक आठ पंधरा बावीस आणि एकोणतीस तारखेला तोच वार असणार आहे. म्हणजे पहा, पंधरा नंतर येते ती बावीस, यानंतर पुन्हा एकोणतीस, इथे सोमवारच असणार आहे. मग एकोणतीस नंतर ऑगस्ट किती दिवसांचा असतो तर एकतीस दिवसांचा असतो. म्हणजे इथे सोमवार, मग इथे मंगळवार, इथे बुधवार, मग पाच सप्टेंबरला किती येईल पहा, एक दोन तीन चार पाच. आता बुधवार नंतर पहा गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि पुन्हा कोणता येईल सोमवार येईल. तर या पद्धतीने तुम्हाला सात सात दिवसांच्या फरकाने मोजायचं आहे. फक्त अशा प्रश्नांमध्ये कोणता दिवस कोण केव्हा साजरा केला जातो, कोणत्या तारखेला किंवा त्याला काय म्हणतात हे तुम्हाला माहीत असले पाहिजे. प्रजासत्ताक दिन आला तर सव्वीस जानेवारी, यानंतर स्वातंत्र्य दिन आला तर मग पंधरा ऑगस्ट, शिक्षक दिन आला तर मग पाच सप्टेंबर, असं तुम्हाला महत्त्वाच्या ज्या दिनविशेष आहेत ते तुम्हाला माहीत असले पाहिजेत. तर आपलं उत्तर काय येणार आहे पर्याय क्रमांक एक. पुढे पहा, सोबतच्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. आकृती पहा, दोन, सहा, दहा, चौदा, एक. आता या पद्धतीने पहा, एकची दुप्पट आहे दोन, मग इथे तीनची दुप्पट आहे सहा, पाचची दुप्पट आहे दहा, मग कितीची दुप्पट चौदा आहे तर इथे सात येईल. तर या पद्धतीने समोरासमोरील जे रकाने आहे तिथलं निरीक्षण तुम्हाला करायचं आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. कसं केलं, दोनच्या समोर पाहिलं, दोन आणि सहामध्ये तर काही दिसत नाही, दोन सहा दहा फरक जास्त वाटतोय, म्हणून आपण या पद्धतीने पाहिलं की एकची दुप्पट दोन आहे, पाच आणि दहा म्हणजे निम्मे निम्मे अंक दिलेले आहे. मग चौदाच्या समोर कोणतं येणार आहे, चौदाची चौदाचं निम्म म्हणजे सात येणार आहे, पर्याय क्रमांक तीन. पुढे सोबतच्या वेन आकृतीमध्ये गणित विषय आवडणारे विद्यार्थी त्रिकोणाने, भूगोल विषय आवडणारे विद्यार्थी वर्तुळाने व इंग्रजी विषय आवडणारे विद्यार्थी आयताने दर्शवले आहेत. तर सर्व विषय आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती? आता पहा, सर्व विषय आवडणारे विद्यार्थी म्हणजे आकृत्यांमध्ये जो एक कॉमन अंक असणार आहे, जो कॉमन संख्या असणार आहे ती सर्व विषय आवडणारा विद्यार्थी असला पाहिजे. आता पहा, इंग्रजी याच्यामध्ये दिले, भूगोल गोलामध्ये, त्रिकोणामध्ये गणित दिले. तर असा नंबर आपल्याला शोधायचा आहे की जो तिन्ही आकृत्यांमध्ये येईल. आता हा एक हा त्रिकोणामध्ये येत नाही, हा चार हा वर्तुळामध्ये येत नाही, परंतु दोन हा अंक पहा, दोन वर्तुळामध्ये सुद्धा आहे, चौकोनामध्ये सुद्धा आहे आणि त्रिकोणामध्ये सुद्धा आहे. म्हणजे सर्व विषय आवडणारे विद्यार्थ्यांची संख्या किती आहे, दोन. तर हा कॉमन जो अंक आहे की जो सगळ्या आकृत्यांमध्ये येतोय तो तुम्हाला शोधायचा आहे. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. या प्रश्नपत्रिकेतला शेवटचा पंच्याहत्तरावा प्रश्न, अपंग व्यक्तींना मदत करायची आहे अशा वेळी तुम्ही काय कराल? तर मुलांची सामाजिक बुद्धिमत्ता तपासण्यासाठी असे प्रश्न असतात. तर अपंग व्यक्तींची आपण टिंगल करू का? नाही. अपंगांना दोष देऊ का? नाही. अपंगांना मदत करणाऱ्या व्यक्तींना रागावू का? अजिबात नाही. अपंग व्यक्तींसाठी निधी गोळा करू. तर आपण काय करणार आहोत? अपंग व्यक्तींसाठी निधी गोळा करणार आहोत. तर या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न समजून घेतलेले आहेत. प्रश्नपत्रिका सोपी असते, फक्त प्रश्न तुम्ही पटापट वाचायचे आहेत आणि एक प्रश्न सोडून झाल्यानंतर लगेच पुढच्या प्रश्नाकडे वळायचं आहे, कारण एका प्रश्नासाठी आपल्याला साधारण एक मिनिटाचा वेळ मिळतो. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढची एखादी सराव प्रश्नपत्रिका सोडूयात. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओच्या खाली जे लाईकचं बटन आहे त्याला क्लिक करायला अजिबात विसरू नका, म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.